आगामी चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या गट ब पोलीस उपनिरीक्षक पी एस आय स्पर्धा परीक्षेसाठी शुक्रवारी सायंकाळी गाडगेनगर येथील श्री संत गाडगेबाबा समाधी स्थळावर शेकडो विद्यार्थ्यांनी शांततापूर्ण आंदोलन राबवलं. ही सभा आंदोलन मुख्यत्वे स्पर्धा परीक्षांसाठी आयोजित करण्यात आली होती आणि या ठिकाणी उपस्थित विद्यार्थ्यांनी ठामपणे आपली भूमिका व्यक्त करीत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. सुमारे सहा वाजताच्या सुमारास सुरू झालेल्या या आंदोलनात विद्यार्थ्यांनी शांततेत ठिय्या धरत आपली मागणी शासनासमोर मांडली. या ठिकाणी उपस्थित विद्यार्थ्यांनी सांगितले की गट ब पी एस आय परीक्षेसाठी वयोमर्यादेत वाढ केल्याशिवाय अनेक पात्र विद्यार्थी पात्र होऊ शकणार नाहीत. विद्यार्थ्यांनी आपल्या भविष्याशी निगडीत या महत्त्वाच्या मुद्द्यांवर सरकारने तातडीने लक्ष देण्याची मागणी केली. अकादमिक दृष्टिकोनातून आणि भविष्यातील करिअरच्या दृष्टीनं हे आंदोलन अत्यंत महत्त्वाचं असल्याचं विद्यार्थी म्हणाले. आंदोलनात अक्षय बरगडे, सूरज शेळके, संजय मनवर, स्नेहल चव्हाण, साक्षी भगत, योगेश जावरकर, अश्विनी गावंडे, पूजा यादगिरे, अंकित यादव, वैष्णवी गावंडे यांच्यासह शेकडो विद्यार्थी सहभागी झाले होते. शांततेच्या नियमांचं पालन करत आपली भूमिका ठामपणे त्यांनी मांडली. विद्यार्थ्यांनी स्थानिक प्रशासनाला देखील या आंदोलनाबाबत पूर्वसूचना दिली होती. प्रशासनानंही परिस्थितीवर लक्ष ठेवून विद्यार्थ्यांना सुरक्षित वातावरणात आपलं मत व्यक्त करण्याची संधी दिली. आंदोलनाच्या वेळेत विद्यार्थी आपल्या मुद्द्यांवर चर्चा करत होते, तसंच मीडिया आणि प्रशासनाला आपल्या मागणीचं स्वरूप स्पष्ट करण्यासाठी वेळ देत होते. विद्यार्थी म्हणाले की ही मागणी केवळ एका परीक्षेसाठी मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षार्थींसाठी महत्त्वाची आहे. वयोमर्यादेत सुधारणा केल्यास प्रत्येक प्रतिभावान युवक युवती परीक्षेत सहभागी होऊ शकतील आणि पोलीस सेवेत आपलं भविष्य उजळवू शकतील. या आंदोलनामुळे सामाजिक माध्यमांवरही या मुद्द्यांवर चर्चेला सुरुवात झाली आहे. विद्यार्थी आपल्या हक्कासाठी एकत्र आले असून यांच्या संघर्षानं शासन आणि प्रशासन यांच्यावर दबाव निर्माण केला गेला आहे. या आंदोलनातून स्पष्ट होते की युवा वर्ग आपल्या भविष्यासाठी सजग आणि जबाबदार आहे आणि शांततापूर्ण मार्गानेही ठळक बदल घडवून आणू शकतात. त्यांचा उद्देश फक्त वयोमर्यादेत वाढ करून परीक्षार्थींना संधी उपलब्ध करून देणे आहे आणि ते शांततेत आपल्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवतील, असे मत यावेळी विद्यार्थ्यांनी व्यक्त केले.
आहेत. सो त्याच्यामुळं दुसरे आभार मानतो मी, सर्वात महत्वाचं म्हणजे महसूल प्रशासनाचे, न नायब तहसीलदार मॅडमचे मी आभार मानतो, कारण त्या स्वतःहून इथं आल्या आणि निवेदन घेऊन गेल्या, बरोबर. आणि आपल्या या आंदोलनाला एक संरक्षण कवच त्यांनी प्राप्त करून दिलं. दुसरी महत्वाची गोष्ट, सगळे पी एस आय महोदय जे इथं होते, सो त्यांनी वेळोवेळी आपल्या विद्यार्थ्यांना सहकार्य केलंय, बरोबर. आता ऐकून घ्या व्यवस्थित, बरोबर. आपलं हे आंदोलन कशासाठी होतं की बाबा प्रशासना म्हणजे मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलं की कुठल्याही पद्धतीनं आपण कुठल्याही सरकारच्या विरोधात नाहीये. याच्या आधी पण जेव्हा ठाकरे सरकार होतं सो तेव्हा आम्ही आंदोलन केलं होतं, सो तेव्हा पण आम्हाला तुम्हाला माहिती आहे, सो त्या ठिकाणी पोलिसांनी सोबत उचलून नेलं होतं म्हणजे, बरोबर. सो तेव्हा पण आपण सरकारच्या विरोधात नव्हतो, सरकारच्या निर्णयाच्या विरोधात होतो, बरोबर. सो याही वेळेस आपण कुठल्या सरकारच्या विरोधात नाहीये, फक्त सरकारला हे कळालं पाहिजे, आमच्या व्यथा कळाल्या पाहिजे. सो आम्ही अडचणीत आहोत, तुम्ही आमचे मायबाप आहात, बरोबर. सो एखाद्या वेळेस लेकराकडे दुर्लक्ष होतं, याही वेळेस झालं असेल तुमचं, बरोबर, पण तुम्ही चूक सुधारू शकता. म्हणून आपल्याला शासनापर्यंत आवाज पोहोचवण्यासाठी आपण हे आंदोलन केलं.
एवढे मुलं जर गर्दा करत, एवढे मुले जर मागणी करत आहेत, तर सरकारनं आतापर्यंत निर्णय द्यायला पाहिजे. पन्नास हजार मुलं फक्त वय वाढ न झाल्यामुळे त्या जाहिरातीपासून बाहेर पडत आहेत. सरकारला एक गोष्ट कळायला पाहिजे. आज महाराष्ट्रामधल्या प्रत्येक जिल्ह्यामधून पोरं आंदोलन करत आहेत, त्यांचा आवाज उठवत आहेत, तर सरकार काय अं, म्हणजे एवढा वेळ का घेत आहे डिसिजन घेण्यासाठी? आज काही मुलांचे विदर्भामधून पुण्यामध्ये सेंटर आहेत, त्यांना जाण्यासाठी दोन दिवस अगोदर जावं लागतं. जर त्यांनी उद्या निर्णय दिला किंवा आज रात्री अकरा बारा वाजता निर्णय दिला, तर फायदा काय मग त्या गोष्टीचा? आणि हे भावी पिढी आहे जी की स- प्रशासनाचा भाग आहे, तर मग सरकारला गोष्टी कळायला पाहिजेत. सरकारने एवढा विद्यार्थ्यांचा अंत बघू नये. सगळ्या गोष्टींची शहानिशा त्यांनी केलेली आहे. त्यांच्याकडे डिसिजन घेणारे आणि पूर्ण गोष्टींची स्टडी करणारी माणसं आहेत, तर एवढा वेळ का लागतो त्यांना निर्णय घेण्यासाठी?
केलेल्या आमच्या बंधू आणि भगिनींसाठी अतिशय शांततेच्या मार्गाने आणि संविधानाच्या चौकटीत राहून आम्ही या आंदोलनात सहभागी झालेलो आहोत. आमची फक्त एकच मागणी आहे की किमान एका वर्षासाठी तरी पी एस आय साठी वयोमर्यादा वाढवून देण्यात यावी आणि आम्ही सर्व विद्यार्थी अख्खं आमचं तारुण्य लायब्ररीत झिजवत आहोत याची सरकारला जाणीव असावी. सरकार आमच्या बाजूने निर्णय देईल असा आम्हाला विश्वास आहे आणि पी एस आय वयोमर्यादा ही वाढवून देईल असा पण आम्हाला विश्वास आहे.